रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आगामी निवडणुकासाठी कुणाची काही सुरू आहे?
ते आम्ही जिल्ह्याला आणि तालुक्यावरती सोडून दिले. तुम्हाला ज्यांच्याबरोबर समझोता करायचे त्यांच्याबरोबर तुम्ही समझोता करा, फक्त कोणाबरोबर केलं तेवढं आम्हाला सांगा.
डिसिजन तुम्ही घेणार?
ते जिल्ह्या आणि तालुक्यावाले घेणार.
म्हणजे ती पहिली अट होती बाळासाहेब, भाजपकडून इतर कोणाची?
हो, तो ती अट कायम आहे.
तसे प्रयत्न चालू आहेत का रेल्वे साहेब? समजवण्याचे काही प्रयत्न चालू आहेत?
ते आले तर आम्ही समझोता करू.
हे आलं नाही अजून कोणी.
आनंदराज आंबेडकर यांनी असं म्हटलं आहे की ठाकरे बंधूप्रमाणे आम्हीही एकत्र येऊ आणि आमच्यात वैचारिक मतभेद जरी असले तरी कुटुंब आमचं एकत्र आहे असं म्हटलं.
एक्सेप्ट करायला हरकत नाही, ते तुम्हाला मान्य करायला हरकत नाही आहे त्याच्यामध्ये. हो राजा,
बाळासाहेब, म्हणजे एकत्र येणार असेल तर नेमकं कसं काय असं काही याच्याबद्दल कुटुंबात काही चर्चा झाली?
पब्लिक ते इश्यू नाही आहे तो, त्याच्यामुळे नो पब्लिक कॉमेंट्स.
ये आपने जो यहाँ
तर आतापर्यंत खाटीचं वाटप झालेलं नाही, दुष्काळ जाहीर झालेला नाही, सर्वे तुमचे असणारे आता महिन्याभर तुम्ही असणाऱ्या सर्वेला मुदत दिलेली आहे, तेव्हा ते सर्वे होणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एकदा का पाऊस ओसरला की तुम्हाला असणारा ओला दुष्काळ जाहीर करता येतच नाही, तो आत्ताच जाहीर केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की त्यांनी आत्तापर्यंत ओला दुष्काळ का जाहीर केला नाही याचा त्यांनी खुलासा करावा.
ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय ती खवटी देता येत नाही.
अजिबात डिझास्टर मॅनेजमेंटच्या कायद्याप्रमाणे किंवा ब्रिटिशरने 1882 साली एक GR काढला होता की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल, हे जाहीर झाल्याशिवाय शासन त्याला मदत करू शकत नाही.
तो जाहीर करण्यापूर्वी त्याचा सर्वे होत असेल आधी.
ते सर्वे काय तुम्हाला आता सॅटेलाईट आलेलं आहे, 2 मिनिटात तुम्हाला असणारा सर्वे होतो.
आता कर्जमाफीच्या संदर्भात आपण बोललो, तर उद्धव ठाकरे यांना टोला होता.
सगळ्यात मुख्यमंत्र्यांना टोला होता. जे जे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी ज्यांनी आता मागणी मागतात आहेत की सातबारा कोरा करा, तुम्ही मुख्यमंत्री असताना काय करत होता ते सांगा ना. त्यावेळेस का नाही तुम्ही सातबारा कोरा केला. सत्तेवरती बसल्यानंतर मला इकडे बघायचं आणि सत्तेवरती गेल्यानंतर मग दुसऱ्याला म्हणायचं की शहाणपणा शिकवायचा त्याला की तू सातबारा मोकळा कर.
शेतकरी आणि बाकीच्या म्हणण्यानुसार कोण याच्यापेक्षा आणखी कोणती गरज?
हे मी असं म्हणेन की इथला मतदार जो आहे हा स्वतःशी प्रामाणिक नाही आहे. तो प्रामाणिक आहे जात आणि धर्म याच्याशी प्रामाणिक आहे. तुम्ही जर स्वतःशीच प्रामाणिक नसाल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार? हा,
उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना कर्जमाफी दिली
तुम्ही माझ्या ज्ञानात जर भर पाडली तर अधिक चांगलं होईल जरा. किती
नाही, सातबारा पुरा केला नव्हता,
लाखाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं होतं त्याची मला माहिती दिली तर अधिक चांगली होईल.
सातबारा पुरा केला नव्हता, मात्र त्यांनी 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी दिली.
हो,
माझ्या सातबाऱ्यावरती 1.5 लाखाचं कर्ज माफ झालेलं नाही.
कोणाच्या सातबाऱ्यावर म्हणजे इन्कम टॅक्स पेड टॅक्सचे सगळे नियम होते मला वाटतं.
माझ्या सातबाऱ्यावरचं कर्ज ते सगळेच नियम असतात त्याच्यामुळे. असं कर्ज आहे माझ्या ह्याच्यावरती सातबाऱ्यावरती, ते आजही तसंच्या तसंच आहे.
जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना माफी नव्हती मला वाटतं.
अच्छा अच्छा.
कर्जधारकांना
आणि <laughs> पुन्हा आवाहन करतोय की तुम्ही जात आणि धर्म याला बघून मतदान करताय आणि जात आणि धर्म याला बघून मतदान केल्यानंतर आत्ता तरी जागे व्हा, शाणे व्हा. आणि ज्यांनी आपल्या प्रश्नाला दुर्लक्षित केलंय, परिस्थितीला दुर्लक्षित केलंय, यांना कायमचं दुर्लक्षित करा, हे आवाहन मी असताना या ठिकाणी करतोय. आपण आता विचारा.
बातमी अरे नाही, नाही, यांच्यासोबत बसायचे नाही आपल्याला, ऐसा तो नहीं.
बीजेपी के साथ बैठना नहीं, बाकी किसी के साथ भी बैठो.
शिंदे आणि आपलं अजित पवार पण
हो चालतील.
वो भी तो भाजपा के साथ ही बैठे हुए थे.
हाँ, लेकिन उनकी आयडियोलॉजी अलग है ना.
सॉरी सर, दोघं भाऊ एकत्र येणार आहे. दोघं भाऊ एकत्र येणार.
तुमच्या शुभेच्छा आहेत दोन्ही ठाकरे बाबांना एकत्र येण्यासाठी.
मी कोणाला शुभेच्छा देत नसतो राजकारणात.
या दसरा मेळाव्यात एकत्र येताना.
चला, thank you, सगळेजण आलात त्याच्याबद्दल आभारी.
बाळासाहेब बॉम्ब होणार आहे.
जो कल बोलने वाले होंगे, थोड़ा सा बता दीजिए.
नहीं, वो कल ही सुनो ना, आज क्यों? हाँ, क्या?
त्या देशात तुम्ही मांडलं, त्याच्यानंतर आता प्रवक्ता राहुल गांधी बोलतायत. त्या मुद्द्यावर राहुल गांधी तुम्ही म्हणजे त्यांनी जर आव्हान केलं तुमचं, त्यांनी जर एकत्र यायचं जर मान्य केलं तर तुम्ही एकत्र यायला तयार आहात या मुद्द्यावर?
आता आम्ही असं म्हटलं, BJP सोडून आम्ही एकत्र यायला तयार आहोत. आम्ही मागच्या 3 इलेक्शनपासून असं यायला ती भूमिका घेऊन बसलो की BJP बरोबर आम्ही जाणार नाही, उरलेल्या कोणाबरोबरही जाऊ. आता त्यांनी काँग्रेसवाले जे आहेत त्यांना आमचं काय वाकडं आहे ते जर त्यांनी सांगितलं तर बरं होईल.
आंदोलन एकत्र होऊ शकतं का मुद्दा?
नुसत्या आंदोलनापुरतं काय महत्त्व आहे? तुम्हाला असणारं सत्ता उलटणं हा उद्देश ठेवणं महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.